नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष या रवा आणि गुळाच्या सांजोऱ्या बघणार आहोत. तुम्ही पुरी पण म्हणू शकता. ह्या लग्नांमध्ये हमखास केल्या जातात अशा रवा आणि गुळाच्या सांजोऱ्या आणि हे खायला पण एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. चला तर झटपट सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे हा एकदम बारीक 0 नंबरचा रवा आहे आणि गूळ घेतलेला आहे. हा मी वाटीमध्ये किसून घेतलेला आहे गूळ. हा एकदम 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. तर आपण याचं वजनी प्रमाण सारखंच घेणार आहे. तुम्ही जर पावशेर गूळ घेणार असाल तर पावशेरच रवा घ्यायचा आहे. तर इथे मी 1.5 वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी गूळ, हे वजनी प्रमाण सारखं आहे. तर आपण प्रथम गुळाचं पातळ पाणी करून घ्यायचं आहे. पाक करायचा नाही आहे, पण आपल्याला गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर 1 वाटी गुळाला पाव वाटी पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. मग पाक जर जास्त झाला तर आपलं सारण जास्त ओलं होईल. तर आपण पूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे, तोपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. गूळ पूर्ण वितळल्यानंतर आपण गॅस बंद करून द्यायचा आहे, आपल्याला पाक करायचा नाही आहे. तर ते थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. तर त्यामध्ये घालूया 2 चम्मच साजूक तूप. तूप पूर्ण आपण गरम होऊन देणार आहोत. तूप छान गरम झाले की मग यामध्ये आपण घेतलेला 1.5 वाटी रवा टाकणार आहोत आणि छान एकदम मंद गॅसवर आपण सोनेरी रंगावर हा रवा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवर भाजायचा नाही आहे, मंद गॅसवर भाजला की रवा छान भाजतो. तर बघू शकता तुम्ही, छान आपला रवा भाजलेला आहे एकदम सोनेरी रंगावर. गॅस बंद करूया आणि आपण आता हा एका डिशमध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल रवा. तर आपण ह्या डिशमध्ये रवा काढून घेतलेला आहे, थोडासा पसरून देऊया म्हणजे आपला रवा पटकन थंड होईल. तोपर्यंत आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते पण थंड होईल. दोन्ही वस्तू आपल्याला एकदम थंड हव्या आहेत. तर बघा, छान आपला रवा एकदम थंड झालेला आहे. ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर मी इथे एका भांड्यामध्ये काढलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं जायफळ किसून घेऊया, याने खूप छान स्वाद येतो आपल्या सारणाला. आणि मी इथे 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे यामध्ये. असं किसणीने किसून टाकलं का छान स्वाद येतो जायफळाला पण. मी याच्यात वेलची पावडर पण टाकलेली आहे. आता आपण व्यवस्थित आधी मिक्स करून देऊया. छान मिक्स झाले की आपलं ते गुळाचं पाणी पण थंड झालेलं आहे, ते आता गाळणीच्या साहाय्याने यामध्ये घालूया, कारण गुळामध्ये खडे वगैरे जर असेल घाण तर ती चाळणीमध्ये राहील, म्हणून आपण हे गाळून घेणार आहोत. आणि जसं लागेल त्या प्रमाणात आपण टाकणार आहोत. कधी काय होतं, पाणी टाकताना थोडंसं जास्त झालं तर पाक जास्त होतो, मग सारण पातळ होऊ नये मधून अंदाज घेऊनच आपण थोडं थोडं गुळाचं पाणी यामध्ये घालणार आहे. एकदम जर सर्व गुळाचं पाणी घातलं तर कधी कधी सारण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडं थोडं करूनच यामध्ये गुळाचं पाणी घालणार आहोत. तर प्रथम मी अर्धं पाणी यामध्ये घालून घेणार आहे.
आणि असं गाळणीने गाळून घेतल्यामुळे त्यामध्ये कचरा वगैरे असेल तर तोच गाळणीमध्येच राहील. आता मी अर्ध पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर बघा, छान आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे, पण आणखी जरा कोरडं वाटतंय, तर आपण राहिलेला गुळाचं पाणी पण यामध्ये घालून घेऊया, कारण आपल्याला हे सारण भिजत ठेवायचं आहे 7-8 तास, किंवा तुम्ही पूर्ण रात्रभर पण ठेवू शकता. आणि भिजत ठेवल्यामुळे आपला हा रवा फुगतो, त्यामुळे थोडंसं आपल्याला ओलसरच ठेवायचं आहे. म्हणजे मग रात्रभर भिजल्यामुळे आपलं सारण दुसऱ्या दिवशी एकदम छान तयार होईल. तर आता राहिलेलं गुळाचं पाणी पण मी यामध्ये टाकून घेणार आहे. ते पण आपण गाळणीच्या साहाय्यानेच गाळून घ्यायचं आहे. आणि यातलं जर तुमचं गुळाचं पाणी उरलं तरी काही हरकत नाही. कधी कधी काय होतं का, पाणी टाकताना थोडंसं कमी जास्त जरी झालं तर गुळाचा पाक उरतो, तर तुम्ही दुसरा आणखी रवा भाजून त्यामध्ये मिक्स करू शकता. तर छान व्यवस्थित आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. याच प्रमाणात हवं आहे, जास्त पातळ नको आहे. पातळ जर झालं तर दुसऱ्या दिवशी पुऱ्या करताना फुटू शकता, त्यामुळे आपल्याला मिश्रण याच प्रमाणात हवं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक पूर्ण रात्रभर ठेवूया किंवा 6-7 तास तुम्ही हे मिश्रण भिजू देणार आहे. तर बघा, आपलं पूर्ण रात्रभर मी हे मिश्रण ठेवलेलं होतं. आता दुसऱ्या दिवशी याच्या पुऱ्या बनवणार आहे. छान आपलं रव्याचं सारण भिजून तयार आहे. तर तुम्ही भिजत घातल्यानंतर 2-3 तासांनी एकदा मोकळं करून द्यायचं आहे. बघू शकता, हाताला अजिबात लटकत नाही आणि एकदम सारण छान झालेलं आहे. रवा पण छान भिजलेला आहे, थोडासा फुललेला आहे. तर आपण आता त्यासाठी पीठ मळून घेणार आहे. इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने मी इथे पीठ घेतलेलं आहे. तर आपण इथे आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा पण घेऊ शकता किंवा अर्धी वाटी पण घालू शकता. तुमचे गव्हाचे पीठ कसे आहे यावर अवलंबून आहे. गव्हाचे पीठ जर चांगले असेल तर तुम्ही नुसत्या गव्हाच्या पण पुऱ्या करू शकता. त्यामध्ये टाकूया 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ. तेल आणि मीठ व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर काही जण अर्ध्या मैद्याच्या करता आणि अर्ध गहू टाकून याच्या पुऱ्या करता, तर मी ते संपूर्ण गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. तर व्यवस्थित तेल आणि मीठ मिक्स करून द्यायचं आहे किंवा तुम्ही पूर्ण मैद्याच्या पण ह्या पुऱ्या करू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. बघा, छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण जास्त सैलसर करणार नाही आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, कारण भिजल्यानंतर थोडंसं सैल होईल. त्यावर पुन्हा पाव चमचा तेल टाकून व्यवस्थित तेल आपण मिक्स करून घेणार आहे.
आणि ही गव्हाचं पीठ आपण जर वस्त्रगाळ करून जर घेतलं तर खूपच छान आपल्या पुऱ्या येतात, अजिबात फुटत नाहीत. जर तुमच्याकडे नसेल करायचं तर तुम्ही यामध्ये थोडासा मैदा टाकला तरी चालेल. 2 वाटीमधून 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा घातला तरी छान आपलं पीठ तयार होतं. तर आपलं पीठ मळून तयार आहे. आपण आता याला अर्धा तास झाकण ठेवूया. तर आपलं सारण पण तयार आहे. आता आपण प्रथम पुऱ्या करायच्या आधी याचे ज्या आकारात तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहे त्या आकारात याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. पुऱ्या बनवताना हात जास्त खराब होतो, असे गोळे आधी तयार करून ठेवले की मी हात पण भरत नाही, पटकन पुऱ्या होतात. तर आपण याचे सर्व तुम्हाला हवं आहे त्या साईजमध्ये गोळे करून ठेवूया. तर बघा आपण छान याचे सर्व गोळे करून ठेवलेले आहे. आपलं पीठ पण छान अर्धा तास भिजलेलं आहे. आता आपलं पीठ बघूया. तर पुन्हा एकदा हे पीठ चोळून घ्यायचं आहे, छान भिजलेलं आहे. बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, याच प्रमाणात पीठ हवं आहे. जास्त जर सैल जर झालं तर पुऱ्या फुटण्याची शक्यता असते. तर छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्या करण्यास सुरुवात करूया. तर इथं लावण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं कोरडं पीठ. तर आपण थोडंसं आता गव्हाचं पीठ घेणार आहे. आपण ज्या आकाराचे रव्याचे उंडे केलेले आहे सारणाचे, त्याच आकारात आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जेवढं सारण तेवढंच आपण पीठ घेणार आहे, म्हणजे मग आपली छान सारणाची पुरी तयार होती. तुम्ही छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आपण पुरणपोळीला जसं 2 बोटावर चाडं करतो त्याच प्रमाणात याची पण पारी तयार करायची आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे ही. बघा छान आपली पारी तयार झालेली आहे हातावर. आता आपण त्यातला एक गोळा घेऊन यावर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित पुरणपोळीचं जसं तोंड बंद करतो त्याचप्रमाणे याचं तोंड बंद करायचं आहे. ह्या चाड्याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे, नाही तर तेलात टाकल्यावर पुरी फुटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने मी पीठ कव्हर करून घेतलेलं आहे आणि वरती व्यवस्थित सर्व तोंड बंद करायचं आहे अशा प्रकारे. आणि उरलेलं पीठ आपण काढून घेणार आहोत. बघा छान आपलं चाडं तयार झालेलं आहे. व्यवस्थित हातावर प्रेस करायचं आहे, म्हणजे सारण सर्व बाजूने व्यवस्थित पसरेल. आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून आपण आता ही लाटण्यावर लाटून घेणार आहोत. एकदम पुरणपोळीचं जसं चाडं तयार करतो त्याचप्रमाणे याचं चाडं तयार करायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने दोन्ही साईडने आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. जास्त पातळ पण करायच्या नाही आणि जास्त जाड पण ठेवायच्या नाही आहे. लागेल तसं कोरडं पीठ लावून आपण ही पुरी व्यवस्थित लाटून घेणार आहोत. बघा छान आपली पुरी लाटून तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. बघा, अजिबात फुटलेली नाही आपली पुरी. तर आता मी दुसऱ्या प्रकारे पण तुम्हाला एक चाडं बनवून दाखवते. तुम्हाला जर हातावर पारी तयार करता येत नसेल तर तुम्ही एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये घोळून तो आपण लाटण्यानेच लाटून घेणार आहे. पारीचा जेवढा आकार आहे तेवढ्या आकारात आपण सर्व बाजूने सारखी अशी पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त मोठी पण करायची नाही. बघा, हातावर पारी पण मी एवढ्याच साईजची केली होती तेवढ्याच साईजची केलेली आहे. ती पुन्हा हातावर घेऊन त्यावर आपण सारणाचा गोळा ठेवायचा आहे. आणि व्यवस्थित सर्व बाजूनी कडा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तोंड बंद करायचं आहे. आणि एक्स्ट्रा आलेलं पीठ आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकता, छान आपला हे या प्रकारे पण चाडं तयार झालेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने मी चाडं करून पुऱ्या लाटू शकता. हे पण हलक्या हातानेच आपण ही पण पुरी लाटून घेणार आहे. पुरीचा आकार तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा तुम्ही घेऊ शकता. तर सर्व पुऱ्या ह्याच प्रकारे आपण लाटून घेऊया. रवा आणि गूळ वापरून मस्त अशा खुसखुशीत या पुऱ्या तयार होतात. खायला तर एकदम भन्नाट चव लागते या पुऱ्यांची. तर बघा, ही पण पुरी अजिबात फुटलेली नाही. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया आधी. आणि सर्व पुऱ्या आपण आधी लाटून घेणार आहोत आणि मग तळणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व सारणाच्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. आपण पेपरवर म्हणा किंवा कपड्यावर किंवा असं सुपामध्ये कशात पण ठेवू शकता. तर सर्व पुऱ्या आपण लाटून तयार केलेले आहे. बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर इथे मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण पुरी सोडूया. तर बघा कशी टम्म फुगते आपली पुरी. थोडंसं तेल उडवायचं आहे वरून. खालच्या साईडने छान लाल झाली की मग आपण उलटी करणार आहोत. जास्त वेळा पलटायची नाही आहे, ही एकदाच पलटी मारायची आहे पुरीला. दोन्ही साईडने छान व्यवस्थित आपण अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. बघा कशी एकदम टम्म फुगली आपली पुरी. गॅस जास्त स्लो पण ठेवायचा नाही आणि जास्त फुल पण करायचा नाही. मिडियम गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे छान खरपूस भाजता. फुल गॅसवर ठेवल्या तर जास्त लाल होतात आणि आतून कच्च्या राहतात. आणि बारीक गॅसवर जर तळल्या तर कधी कधी जास्त तेल धरण्याची शक्यता असते. तर आपण अशा प्रकारे सर्व पुऱ्या झटपट तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. तर सारण पण तुम्ही बघू शकता किती छान एकदम सर्व कडेपर्यंत पसरलेलं आहे.
त्या दिसायला जेवढ्या छान झालेल्या आहे, खायला पण तेवढी छान आपली पुरी झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही सांजोऱ्यांची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि मजेत खात राहा.